उसाला प्रति मेट्रिक टन रुपये दोनशे पाच प्रमाणे अंतिम बिल ऊस पुरवठादाराच्या खात्यावर जमा. मांजरा साखर कारखान्याचा अंतिम भाव तीन हजार पाच रुपये. राज्यातील साखर उद्योगांमध्ये दीपस्तंभ असलेल्या विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस यशस्वीपणे संपन्न झाला असून, मांजरा परिवाराचे कुटुंब प्रमुख सहकार महर्षी श्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांनी या हंगामात कारखान्याकडे गाळपास येणाऱ्या ऊसासाठी किमान तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टन ऊस दर देण्याचं जाहीर केलेले होते. कारखान्याकडून या अगोदर ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक प्रति मेट्रिक टन दोन हजार आठशे रुपये अदा केलेले आहेत. शेती व उन्हाळी कामांसाठी शेतकऱ्यांना मदत व्हावी या दृष्टीने या गाळप हंगामामध्ये गाळपास आलेल्या ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन रुपये दोनशे पाच रुपये दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ऊस बिलाचा अंतिम हप्ता ऊस पुरवठादारांच्या खात्यावर जमा केला आहे. यानुसार एकूण तीन हजार पाच रुपये अंतिम ऊस दर शेतकऱ्यांना अदा करण्यात आले आहेत. मांजरा परिवाराचे मार्गदर्शक सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेबांनी दिलेला शब्द पाळत शेतकऱ्यांच्या कष्टाला डोळ्यासमोर ठेवून तीन हजारपेक्षा अधिक दर दिला असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला आहे. कारखान्याचे यशस्वी घोडदौड. कारखान्याने या गळीत हंगामामध्ये तीन लाख तेवीस हजार सहाशे एक मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले असून तीन लाख सोळा हजार पाचशे क्विंटल साखरेचे उत्पादन घेतले आहे. कारखान्याने वीज वितरण कंपनीस एक कोटी एक्क्याण्णव लाख एकोणतीस हजार पाचशे त्रेचाळीस के डब्ल्यू एच विजेची निर्यात केली आहे. ज्यूस, सिरप व बी हेवीसह सरासरी साखर उतारा अकरा पॉईंट आठशे सहासष्ट टक्के प्राप्त झाला आहे. अर्कशाळा विभागाकडून बासष्ट लाख चोवीस हजार सहाशे वीस लिटर आर एस व चौवेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे छप्पन्न लिटर इथेनॉलचे उत्पादन घेतले आहे. चालू गाळप हंगाम कारखान्याचे चेअरमॅन व मांजरा परिवाराचे प्रमुख मार्गदर्शक राज्याचे माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, जिल्हा बँकेचे चेअरमॅन धीरज देशमुख यांच्या नियोजन व मार्गदर्शनामुळे सुरळीत पार पडला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.